जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
या या उमेदवार तिन्ही पुढे या, तिन्ही उमेदवार पुढे या.
या इथं ताईकडे.
तुम्ही बी या पुढं, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
बर बर बर. तिन्ही ताई कमळासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवार विजय करायचे.
नगराध्यक्षासाठी शीतल क्षीरसागर, खंदारे ताई आणि आणगे दादा तिन्ही कमळाला मतदान करायचं.
नाही नाही, मी बहिणीच्या पाया पडतो, तू पडू नको. नाही नाही, बहिणीच्या पाया पडतो, मी पडणार. आशीर्वाद. हा,
ते वादळ
चला.
सांगा
हाय हाय हाय, उमेदवार महत्वाचे ते. मी हाय पडद्या मागे.
शीतल सुशीलकुमार क्षीरसागर, कमळ, भाजपाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षासाठी. खंदारे ताई आणि आणगे दादा दोन नगरसेवकचे उमेदवार आहेत. तिन्ही कमळाला बटनाला मतदान करायचं.
आपल्याला केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी शासन आहे, राज्यामध्ये शासन आहे. आपण जर खाली दिलं तर आपल्याला जे काम आपली रखडलेत की ते भरघोस निधी येईल आणि आपण ते काम मार्गी लावू शकतो.
नाही नाही, मोकळं ताट कसं.
संतोष दादा अदानी बऱ्यापैकी इथं विषय पाणी असेल तुमचं काय ते मार्गी लावलेलं आहे. राहिलेलं बी सगळं तिघं मिळून मार्गी लावणार नगराध्यक्ष.
भैया साहेब, ताडीच्या तोंड नाही काय? ताडी सांग त्यांना केलंय का नाही?
हा, राहिलेलं. हो हो, त्यांनी चांगलं काम केलंय. आणखी काम चांगलं करण्यासाठी आम्हाला संधी द्या सगळं तिघांना.
आणखीन काय करावं असं तुम्हाला वाटतंय? आणखीन काय करावं असं तुम्हाला वाटतंय? काय रस्त्याचं बिया राहिले आता ड्रेनेज.
आता खरं तर भाजपनं प्रचारात आघाडी घेतलेली आहे, डोअर टू डोअर प्रचार करताय, सभा होत आहेत, रॅल्या होत आहेत. कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे भाजपचा आणि काय मुद्दे घेऊन लोकांसमोर जात आहे?
केंद्रामध्ये या देशाचे नेते नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार चालू आहे. राज्यामध्ये देवाभाऊचं सरकार चालू आहे. जिल्ह्यामध्ये पालकमंत्री गोरेसाहेब आणि आमचे सर्व आमदाराच्या ह्याच्यात अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मोहोळमध्ये आम्ही इतक्या जोमाने प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे की आज या मोहोळ नगर परिषदेचं Election आहे की लोकसभेचं विधानसभेचं असल्यासारखं वाटतंय. इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यकर्ते, सगळे नेते, आमचे तालुक्यात आत्ताच त्यांचा प्रवेश झाला अशा आदरणीय राजन मलक, आमदार माने, माजी आमदार माने यांच्या सर्व आतापर्यंतच्या विकास कामाचा सगळा आढावा आणि सगळा हे करून अतिशय जोमानं प्रचार यंत्रणा इथं राबत आहे. इतकी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्याचा संच कामाला लागला आहे. भूतो न भविष्य कधीही भाजपची इतकी मोठी यंत्रणा लागली नव्हती, ती यंत्रणा यावेळेस लागलेली आहे.
खरं तर विरोधामध्ये मित्रपक्ष आहेत आणि मित्रपक्षांना साथ आहे.
त्या याला एवढंच माझं सांगणं आहे की आम्ही सध्या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये मित्रपक्षाबरोबर सत्तेमध्ये आहोत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेला वेगळं लढतोय, पण बाकीच्या उमेदवाराकडे कुठले मुद्दे नाहीत आणि नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये राजन मालकाचा प्रवेश झाला आहे आणि मालकाच्या पहिल्याच्या राजकारणाच्या काही पार्श्वभूमीच्या दाखले घेत इथले आमचे विरोधक सध्या त्याच्यावरती भाष्य करत आहेत, पण तसं काही नाही. सातत्यानं या ठिकाणी त्यांचा आमदार निवडून आलेला आहे, त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. गुंडाराज असतं तर इथल्या लोकांनी त्यांना निवडूनच दिलं नसतं. त्यामुळे गुंडाराज हा फक्त आणि फक्त मुद्दे नसल्याचा प्रकार आहे विरोधकांचा.
आबा, खरं तर.
खरं तर आमच्या कुटुंबात आमचे वडील नागनाथ क्षीरसागर, माझे चुलते संजय क्षीरसागर, मी, माझा भाऊ, आम्ही गेली तीस पस्तीस वर्ष माझ्या वडिलांनी तीन विधानसभा, दोन लोकसभा, माझ्या चुलत्यांनी एक विधानसभा, आम्ही सातत्याने संघर्ष करत आलेलो आहे. हा सर्व बेल्ट शुगर बेल्ट आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद यापूर्वी नव्हती, पण दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यापासून जिल्ह्यामध्ये सगळं वातावरण भाजपमय झालेलं आहे. त्यामुळे आमच्याच कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं तर आमचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीने काम होतं. आम्ही सातत्याने प्रयत्न केले, पण दुर्दैवानं आम्हाला विधानसभा आणि लोकसभामध्ये यश आलं नाही. पण खऱ्या अर्थाने आता या निवडणुकीपासून आम्ही या यशाची पहिली विजयाची पायरी चढत आम्ही यापुढे जनतेची सेवा करण्यासाठी अशीच आमची कुटुंबाची सेवा निरंतर चालू ठेवणार आहे.